मित्रांनो, आतापर्यंत कधीच न बघितलेली ट्रिक आज या ठिकाणी मी तुम्हाला शिकवणार आहे. तुम्ही पोलीस भरती करत असाल, तुम्ही तलाठी भरती करत असाल, तुम्ही टी ई टी भरती करत असाल किंवा इतर कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तुम्ही तयारी करत असाल तर हा क्लास तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण आतापर्यंत न कधीच न बघितलेली ट्रिक तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटणार आहे. सर्व गणित टाईप वाईज घेणार आहोत आणि अवघडातले अवघड गणित देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतील. फक्त तुम्ही पाच ते दहा मिनिटं फक्त ट्रिक्स बघा. जर त्या ट्रिक तुम्हाला आवडल्या तर तुम्ही क्लास पुढे कंटिन्यू करा, अन्यथा करू नका. या ठिकाणी टेक्निक बघा, पहिलीच पहिलीच टेक्निक आणि संपूर्ण टॉपिक एकाच ट्रिकनुसार कव्हर होईल. या ठिकाणी प्रश्न आहे, एक वस्तू पाचशे रुपयाला खरेदी करून सहाशे रुपयाला विकली तर शेकडा नफा किती आहे, हा क्वेश्चन विचारला गेलाय. आगळी वेगळी टेक्निक या ठिकाणी बघा. आपल्याला म्हटलं पाचशे रुपयाला वस्तू खरेदी केली आहे तर मित्रांनो या ठिकाणी लिहायचंय पाचशे बरोबर शंभर टक्के. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, मी इथं शंभर टक्के का लिहिलं, कारण खरेदी किंमत नेहमी शंभर टक्के बरोबर असते. मग पाचशे रुपयाला खरेदी केली तर पाचशे बरोबर शंभर टक्के. आता सहाशे रुपयाला विकली तर मग पाचशेच्या खाली या ठिकाणी सहाशे करायचे बरोबर किती. आता बघा, या शंभरचे झाले पाचशे म्हणजे संख्या वाढली बेटा पाच पटीनं. मग खालची संख्या देखील पाच पटीनंच या ठिकाणी वाढलेली असेल. मग सहाशे कोणत्या संख्येची पाच पट आहे, तर एकशे वीस ची पाच पट या ठिकाणी काय आहे सहाशे. मग बघा या ठिकाणी शंभर टक्के होते, एकशे वीस झाले, या शंभरवर हे वीस वाढले तर या ठिकाणी जो नफा होणार आहे तो वीस टक्के होणार आहे, ऑप्शन क्रमांक डी. पुढचा प्रश्न पाहूया. एक वस्तू चारशे रुपयाला खरेदी करून सहाशे रुपयाला विकली तर शेकडा नफा किती, हा क्वेश्चन या ठिकाणी विचारलेला आहे. आपली ट्रिक तीच आहे, ट्रिक बदलणार नाही. सहाशे रुपयाला वस्तू खरेदी केली आहे तर सॉरी चारशे रुपयाला वस्तू खरेदी केली आहे तर या ठिकाणी चारशे बरोबर आपण करणार शंभर टक्के, कारण खरेदी किंमत शंभर टक्के असते. आता म्हटलंय की सहाशे रुपयाला वस्तू विकली आहे तर चारशेच्या खाली या ठिकाणी सहाशे बरोबर किती. आता बघा बेटा, या शंभर टक्केचे झाले चारशे म्हणजे संख्या चौपटीनं वाढली आहे. जर वरची संख्या चौपटीनं वाढली तर खालची संख्या देखील चौपटीनंच वाढलेली असेल. मग कोणत्या संख्येची चौपट सहाशे आहे, तर मित्रांनो दीडशेची. या ठिकाणी एकशे पन्नासची जी चौपट आहे ती सहाशे असेल, म्हणून या ठिकाणी दीडशे टक्के येणार. आता बघा इथं शंभर टक्के होतं, इथं दीडशे टक्के झालं. आता शंभर वरून हे पन्नास जास्तीचे आले म्हणजे या ठिकाणी पन्नास टक्क्याचा नफा होतोय, ऑप्शन क्रमांक सी मध्ये. पुढचं गणित आहे, एक वस्तू एक हजार रुपयाला खरेदी करून आठशे रुपयाला विकली तर शेकडा नफा किती, हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. सॉल्व्ह करण्याची ट्रिक तीच आहे. बघा हजार रुपयाला वस्तू खरेदी केली आहे तर या ठिकाणी एक हजार बरोबर शंभर टक्के करा, कारण खरेदी किंमत शंभर टक्के असते. आता आठशे रुपयाला वस्तू विकली आहे, मग हजार रुपयाच्या खाली या ठिकाणी आठशे रुपये बरोबर किती? आता बघा, या शंभरचे झाले एक हजार, म्हणजे संख्या वाढते बेटा दहा पटीनं. वरची संख्या दहा पटीनं वाढली तर खालची संख्या देखील दहा पटीनंच वाढली असेल. मग मित्रांनो कोणत्या संख्येची दहा पट आठशे आहे? तर ऐंशीची. बघा या ऐंशीची दहा पट आठशे येते म्हणून ऐंशी घेतलं. आता मित्रांनो इथं बघा, शंभर टक्क्यावरून ऐंशी टक्के झाले म्हणजे कमी किती झाले? वीस टक्के कमी झाले, म्हणजे या ठिकाणी वीस टक्क्याचा आपल्याला तोटा होणार. जर संख्या कमी झाली तर तोटा होणार. शंभरचे फक्त ऐंशी आले म्हणजे वीस कमी आले, तर या ठिकाणी वीस टक्क्याचा तोटा होणार आहे. मित्र हो, पहिल्या वेळेस तुम्ही आपल्या चॅनलवर आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दररोज अशाच टेक्निक तुम्हाला या चॅनलवर बघायला भेटतील. पुढचा प्रश्न थोडासा टाईप या ठिकाणी मी चेंज करतोय. बघा बेटा प्रश्न काय आहे. एक वस्तू दोनशे रुपयाला खरेदी केली व एकशे ऐंशी रुपयाला विकली तर शेकडा तोटा किती आहे, हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. आपली ट्रिक तीच आहे, ट्रिक बदलत नाही. बघा दोनशे रुपयाला वस्तू खरेदी केली आहे, मग या ठिकाणी आपण लिहिणार की दोनशे बरोबर शंभर टक्के, कारण खरेदी किंमत शंभर टक्के असते. आता एकशे ऐंशी रुपयाला वस्तू विकली आहे, मग दोनशेच्या खाली या ठिकाणी एकशे ऐंशी बरोबर किती? आता बघा रे, या शंभरचे झाले दोनशे म्हणजे संख्या दुपटीनं वाढली, तर खालची संख्या देखील दुपटीनंच वाढणार आहे. तर बेटा कोणत्या संख्येची दुप्पट एकशे ऐंशी येते? तर नव्वदची दुप्पट एकशे ऐंशी येते. कशाची? नव्वदची दुप्पट एकशे ऐंशी. मग मला सांगा, वर शंभर टक्के होते, इथं नव्वद टक्के आले, कमी किती झाले? शंभर वरून नव्वद झाले, कमी किती झाले? दहा टक्के कमी झाले, तर दहा टक्के या ठिकाणी तोटा होणार आहे. ऑप्शन क्रमांक बी मध्ये उत्तर आहे. मित्रांनो याच ट्रिकनुसार संपूर्ण टॉपिक तुम्हाला शॉर्टकट पद्धतीनं अशाच रीतीने मी शिकवणार आहे. टेक्निक हीच आहे, पण त्याचा वापर कसा करायचा हे तुम्हाला शिकणं गरजेचं आहे. गणित खूप अवघड लेवलचे घेणार आहे, पण टेक्निक आपली तीच असेल. बघूयात पुढे आपण. एक वस्तू पाचशे रुपयाला खरेदी केली आणि चारशे रुपयाला विकली तर शेकडा तोटा सांगा, हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. अजून खूप अवघड गणित घेणार आहे, पण त्यापूर्वी हा प्रश्न. पाचशे रुपयाला वस्तू खरेदी केली आहे, मग या ठिकाणी आपण काय करणार? पाचशे बरोबर शंभर टक्के, कारण पाचशे रुपये खरेदी किंमत आहे, खरेदी किंमत शंभर टक्के असते. चारशे रुपयाला वस्तू विकली आहे, मग पाचशेच्या खाली या ठिकाणी चारशे, तर चारशे बरोबर किती? आता बघा रे, या शंभरचे झाले पाचशे, म्हणजे संख्या वाढते बेटा पाच पटीनं. संख्या किती पटीनं वाढली? पाच पटीनं या ठिकाणी वाढली. तर खालची संख्या देखील पाच पटीनंच या ठिकाणी वाढल. मग मित्रांनो कोणत्या संख्येची पाच पट चारशे येते रे? तर ऐंशीची पाच पट चारशे येते. बघा ऐंशीची पाच पट चारशे, इथं शंभर टक्के होते, इथं ऐंशी टक्के झाले, कमी किती झाले? वीस टक्के कमी झाले. तर या ठिकाणी वीस टक्क्याचा तोटा होईल. ऑप्शन क्रमांक बी मध्ये तुमचं उत्तर तुम्हाला भेटून जातं. एवढं क्लिअर? नेक्स्ट क्वेश्चन, एक वस्तू आठशे रुपयाला खरेदी केली व तीनशे वीस रुपयाला विकली तर शेकडा तोटा किती आहे? हा क्वेश्चन विचारला गेलाय. ट्रिक तीच आहे, ट्रिक बदलत नाही. बघा सगळ्यांनी लक्ष द्या. सर्वात अगोदर आठशे रुपयाला खरेदी केलेली आहे, मग या ठिकाणी आठशे बरोबर शंभर टक्के होईल, कारण खरेदी किंमत नेहमी शंभर टक्के असते. आता विक्री किंमत किती आहे? तीनशे वीस रुपयाला विकली आहे तर तीनशे वीस रुपये खाली, तीनशे वीस बरोबर किती? आता बघा रे, या शंभरचे झाले आठशे, म्हणजे संख्या वाढत आहे बेटा आठ पटीनं, बरोबर? वरची संख्या आठ पटीनं वाढली तर खालची संख्या देखील या ठिकाणी आठ पटीनंच वाढल. मग कोणत्या संख्येची आठ पट तीनशे वीस आहे? तर मित्रांनो या ठिकाणी चाळीसची संख्या बघा, या चाळीसचे आठ पट तीनशे वीस होते म्हणून या ठिकाणी चाळीस लिहिलं. आता बघा बेटा, शंभर वरून चाळीस टक्के झाले, कमी किती झाले? साठ टक्के कमी झाले, तर साठ टक्क्याचा या ठिकाणी तोटा होतोय. मित्रांनो स्पर्धा परीक्षेमध्ये दरवर्षी कॉम्पिटिशन वाढत आहे. सूत्र भरा, किमती भरा, उत्तर काढा, गणित सोडवा, आता तसं राहिलं नाही. स्मार्ट मेहनत करणं गरजेचं आहे. आता रिझल्ट अशाच विद्यार्थ्याचा येतो जे विद्यार्थी स्मार्ट पद्धतीनं अभ्यास करतात आणि स्मार्ट पद्धतीनं पेपर सोडवतात. पुढचं गणित, समोरचा प्रश्न बेटा, एक वस्तू नऊशे रुपयाला विकल्यामुळं जेवढा तोटा होतो तेवढाच नफा ती वस्तू अकराशे रुपयाला विकल्यामुळं होतो, तर त्या वस्तूची मूळ किंमत काय? हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. एक जबरदस्त टेक्निक तुम्हाला सांगतोय. अशा पद्धतीच्या प्रश्नामध्ये तुम्हाला दोन विक्री किंमत देतात. पहिली विक्री किंमत नऊशे, दुसरी विक्री किंमत अकराशे. या दोन्ही विक्री किमतीची बेरीज करा बेटा. अकराशे आणि नऊशे या ठिकाणी दोन हजार या ठिकाणी विक्री किमतींची बेरीज होती. झाली का दोन हजार? अकराशे आणि नऊशे दोन हजार. दोन विक्री किमतीची बेरीज आहे, त्यासाठी छेदामध्ये दोन. आता बरोबरचं चिन्ह. आता बघा रे, बे एक बे, परत बे एक बे आणि समोरचे तीन झिरो कॅन्सल करून समोर, म्हणजे आपलं उत्तर किती येत आहे? एक हजार, ऑप्शन क्रमांक ए मध्ये.
इथपर्यंत सर्वांना समजलं असेल की या क्वेश्चनचा आन्सर आपण कसं काढलंय. पुढचं गणित आहे, एक वस्तू सातशे रुपयाला विकल्यामुळं जेवढा तोटा होतोय तेवढाच नफा ती वस्तू नऊशे रुपयाला विकल्यामुळं होतोय. त्या वस्तूची मूळ व्हॅल्यू काय सांगा, हा क्वेश्चन विचारला गेलाय. टेक्निक आपली जबरदस्त पद्धतीनं सॉल्व्ह करायची. पहिली विक्री किंमत सातशे, दुसरी विक्री किंमत नऊशे, या दोघांची बेरीज करा बेटा. नऊशे आणि सातशे टोटल बेरीज सोळाशे. आपण दोन विक्री किमतीची बेरीज केली आहे, त्यासाठी छेदामध्ये दोन. आता बरोबरचं चिन्ह. आता बघा बे एक बे, बे आठ सोळा, समोरचे दोन झिरो कॅन्सल करून इथं उत्तर आपलं आठशे आलं. ऑप्शन क्रमांक ए मध्ये तुम्ही बघू शकता. क्लिअर झालं. आता इथं टाईप चेंज होतोय. एका वस्तूची खरेदी किंमत आणि विक्री किंमत यांचं गुणोत्तर दहा अकरा आहे, तर शेकडा नफा किती आहे? याची खूप चांगली टेक्निक मी तुम्हाला आता सांगणार आहे. अजून मी भरपूर गणित घेणार आहे, पण त्यापूर्वी एक छोटीशी सूचना बेटा. अजून वीस मिनिटं क्लास शिल्लक आहे. एक छोटीशी सूचना, तुम्ही या ज्या ट्रिक्स बघताय का, अशा ट्रिक्स तुम्हाला युट्यूबला भेटत नाहीत. आपला युट्यूबला क्लास दररोज होत नाही, एखाद्या वेळेसच होतो, झाला तर झाला. पण मित्रांनो, अशा पद्धतीच्या टेक्निकनुसार मी पोलीस भरतीची नवीन बॅच आजपासून सुरू करत आहे. पोलीस भरती कॉम्बो बॅच. मित्रांनो, पोलीस भरती कॉम्बो बॅच आहे ज्यामध्ये एक घंटा गणित, एक घंटा बुद्धिमत्ता, एक घंटा मराठी व्याकरण, प्रत्येक विषय एक एक तास मी अशा पद्धतीच्या ट्रिकनुसार शिकवतोय. आता कशा तुम्ही ट्रिक्स बघितल्या, अशाच टेक्निकनुसार सर्व विषय मी स्वतः शिकवतोय. मित्रांनो, या बॅचची फी पाच हजार रुपये आहे, पण ही बॅच जर तुम्ही आज घेतली तर ऑफरमध्ये फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला भेटेल. आतापर्यंतची सर्वात मोठी ऑफर, आतापर्यंत कधीच नऊशे नव्याण्णव रुपयाला बॅच भेटली नाही. ऑफर फक्त आजच्या दिवस आहे, नक्की या संधीचा लाभ घ्या. उद्यापासून बॅच पास असाल तर पाच हजार रुपये फी लागेल. ठीक आहे. त्याचबरोबर आहे पोलीस भरती प्रश्नपत्रिका पी वाय क्यू बॅच. दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका ऑप्शन वरून कसे गणित सोडवायचे आणि डिटेलमध्ये कसे सोडवायचे याच्या टेक्निक या बॅचमध्ये. पाच हजाराची बॅच आहे, आजच्या दिवस फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला या ठिकाणी भेटेल. त्याचबरोबर तुम्ही तलाठी भरतीची तयारी करत असाल, अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी सर्व सात हजाराची बॅच आजच्या दिवस फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला बॅच भेटेल. उद्यापासून नऊशे नव्याण्णव फी राहणार नाही. ऍडमिशन घेण्यासाठी पटकन प्ले स्टोअरला जा, Y J academy app download करा. अशा पद्धतीचा लोगो येतो. ॲप ओपन केल्यावर जी बॅच पाहिजे त्या बॅचला क्लिक करा. बॅचच्या खालीच तुम्हाला बाय नाऊचं ऑप्शन येते, बाय नाऊला क्लिक करा. फोनपे गुगल पे आहे. जर तुमच्याकडे फोनपे गुगल पे नसेल तर मित्राच्या नंबरवरून गुगल पेनं किंवा फोनपेनं या नंबरला पेमेंट करा. पेमेंटचा स्क्रीनशॉट याच नंबरच्या व्हॉट्सअपला पाठवा, लगेच ऍडमिशन होऊन जातं. मित्रांनो, परत एवढी ऑफर भेटणार नाही आणि तुम्ही या ज्या ट्रिक्स बघताय या तुम्हाला यूट्यूबला बघायला भेटणार नाही, कारण यूट्यूबला आपला क्लास होत नसतो बेटा. पण ॲप्लिकेशनमध्ये दररोज एक एक तास अशा टेक्निक मी तुम्हाला शिकवतोय. मित्रांनो, आपण जर एक एक हजार रुपयाकडे बघितलं तर आपण वर्दीपासून दूर चाललोय ही गोष्ट लक्षात ठेवा. एक हजार रुपये खर्च करून जर योग्य प्रकारचं मार्गदर्शन भेटत असेल तर काय हरकत आहे. हजार रुपयामध्ये तीन महिन्याचं आपलं रिचार्ज होतं. जर हजार रुपये भरून नोकरी भेटत असेल, वर्दी भेटत असेल तर काय हरकत आहे. समजणाऱ्याला फक्त इशाराच काफी आहे. शेवटी तुम्ही समजदार आहातच. पुढे समोरचा प्रश्न या ठिकाणी बघा काय दिला गेलाय. मित्रांनो, अशा लेवलच्या प्रश्नात काय करायचं याची एक सोपी टेक्निक तुम्हाला सांगतो बेटा. प्रश्न बघा अशा पद्धतीचा आला ना तर या ठिकाणी तुम्हाला करायचं काय, सर्वात अगोदर एक नंबरला खरेदी नाव आलं तर एक नंबरचं जे गुणोत्तर आहे बेटा ते खरेदीचं असेल दहा, राईट. त्याच्यानंतर दोन नंबरला विक्री नाव आलं तर दोन नंबरचं गुणोत्तर विक्रीचं असेल या ठिकाणी. क्लिअर. आता पुढची प्रोसेस, खरेदी किंमत शंभर टक्के असते, मग खरेदी किमतीची व्हॅल्यू दहा आहे तर या ठिकाणी दहा बरोबर शंभर टक्के झालं. विक्री किंमत अकरा आहे तर दहाच्या खाली अकरा बरोबर किती. आता बघा या दहाचे झाले शंभर म्हणजे संख्या वाढली दहा पटीनं, दहा दहा शंभर, तर खालची संख्या देखील दहा पटीनंच वाढेल, म्हणून अकरा गुणाकारात दहा बरोबर एकशे दहा टक्के. आता इथं बघा बेटा, या शंभर वरून संख्या एकशे दहा झाली तर शंभरच्या वर किती वाढले, दहा वाढले, मग या ठिकाणी दहा टक्के या ठिकाणी प्रॉफिट असेल, दहा टक्के नफा असेल. गणित कोणतंही असू द्या, टेक्निक आपली तीच कमी पडते. पुढं एका वस्तूची खरेदी किंमत आणि विक्री किंमत ह्यांचं गुणोत्तर वीसास सोळा आहे तर शेकडा नफा किती आहे हा क्वेश्चन विचारला. एक नंबरला खरेदी किंमत नाव आहे तर एक नंबरचं जे गुणोत्तर आहे वीस ते खरेदी किमतीचं असेल या ठिकाणी. दोन नंबरला विक्री आहे तर विक्रीचं सोळा झालं रे. आता खरेदी किमतीचं गुणोत्तर वीस आहे तर वीस बरोबर शंभर टक्के करा, खरेदी किंमत शंभर टक्के असते बेटा. विक्री किमतीचं गुणोत्तर सोळा आहे या ठिकाणी सोळा, सोळा बरोबर किती. आता बघा रे, या वीस ते झाले शंभर म्हणजे संख्या वाढली बेटा पाच पटीनं, वीसा पाचा शंभर, तर खालची संख्या देखील पाच पटीनंच वाढणार आहे, म्हणून सोळा गुणाकारात पाच, सोळा पंचे ऐंशी. आता या ठिकाणी बघा शंभर टक्क्यावरून ऐंशी टक्के झाले तर कमी किती भेटले, वीस टक्के कमी भेटले, तर वीस टक्क्याचा तोटा होईल या ठिकाणी. व्हॅल्यू कमी झाली तर तोटा, व्हॅल्यू वाढली तर नफा, हा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे. चला नेक्स्ट, एका वस्तूची खरेदी किंमत आणि विक्री किमतीचं गुणोत्तर पंचवीसास तेवीस आहे तर या ठिकाणी शेकडा नफा किती हा प्रश्न या ठिकाणी विचारला गेलाय. ठीक आहे, हा हा प्रश्न या ठिकाणी विचारला गेलाय. मग आता हा प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह कसा करता येतो बघा. या ठिकाणी सर्वात अगोदर खरेदी किमतीचं गुणोत्तर पंचवीस आहे या ठिकाणी पंचवीस, आणि इथं विक्री किमतीचं गुणोत्तर तेवीस आहे तर इथं तेवीस. आता बघा खरेदी किमतीचं गुणोत्तर पंचवीस आहे तर या ठिकाणी पंचवीस झालं. त्याच्यानंतर खरेदी किंमत बरोबर शंभर टक्के असते. आता विक्री किंमत तेवीस आहे तर पंचवीसच्या खाली तेवीस, तर तेवीस बरोबर किती, राईट. आता इथं बघा, या पंचवीसचे झाले शंभर म्हणजे संख्या वाढत आहे चार पटीनं, पंचवीस चौक शंभर. तर आता या तेवीसशे देखील चौपटच या ठिकाणी होणार आहे. मग तेवीसशे चौपट पाडा म्हणता आला तर ठीक आहे, नाहीतर करा गुणाकार. चार त्रिक बाराशे दोन, हातचा आला एक, परत चार दोन आठ, आठ आणि एक नऊ, या ठिकाणी उत्तर किती येतंय ब्याण्णव टक्के. मग शंभरचे झाले ब्याण्णव, तर कमी किती भेटले आठ, या ठिकाणी आपलं उत्तर आठ. क्लिअर झालं इथपर्यंत? एवढं सर्वांना समजलं की या प्रश्नाचं उत्तर आपण कशा रीतीने सॉल्व्ह केलंय? क्लिअर? चला आता या ठिकाणी पुढचं गणित आहे. एका वस्तूची खरेदी आणि विक्री किमतीचं गुणोत्तर पाचास चार आहे, तर शेकडा तोटा सांगा. हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. सेमच टाईपचा प्रश्न आहे, काही असं वेगळं नाहीये. या ठिकाणी बघा मित्रांनो, एक नंबरला खरेदी आहे तर एक नंबरचं गुणोत्तर पाच, दोन नंबरला विक्री आहे, दोन नंबरचं गुणोत्तर चार. आता या ठिकाणी करणार काय, खरेदी किमतीचं गुणोत्तर पाच आहे तर पाच बरोबर शंभर टक्के, विक्रीचं चार आहे तर या ठिकाणी चार बरोबर किती. आता बघा या पाचचे झाले शंभर म्हणजे संख्या वाढत आहे वीस पटीनं, वाढली वीस पटीनं, तर खालची जी संख्या आहे ती देखील वीस पटीनंच वाढेल. तर या ठिकाणी बघा वीस गुणाकारात चार तर वीस चौक ऐंशी टक्के. आता या ठिकाणी बघा शंभर टक्क्यावरनं ऐंशी टक्के झाले तर कमी किती झाले, वीस कमी झाले, ऑप्शन क्रमांक एक. कळलं इथपर्यंत कशा रीतीनं सॉल्व्ह केलं ते आपण? अशा पद्धतीचं टेक्निक तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे जर लवकरात लवकर आपल्याला मेरिटमध्ये यायचं असेल तर. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे बेटा, एका वस्तूची खरेदी आणि विक्री किमतीचं गुणोत्तर या ठिकाणी दहास नऊ आहे तर शेकडा तोटा सांगा. ठीक आहे, हा क्वेश्चन विचारला गेलाय. मग सॉल्व्ह करण्याची टेक्निक तीच आहे, आपली टेक्निक बदलत नाही. काय टेक्निक आहे, एक नंबरला खरेदी आहे, खरेदी किमतीचं गुणोत्तर दहा, दोन नंबरला विक्री आहे, विक्री किमतीचं गुणोत्तर नऊ. झालं, खरेदी किमतीचं गुणोत्तर दहा होतं तर दहा बरोबर शंभर टक्के, कारण खरेदी किंमत शंभर टक्के राहणार. विक्री किमतीचं गुणोत्तर नऊ आहे, दहाच्या खाली नऊ, नऊ बरोबर किती. आता दहाचे झाले शंभर म्हणजे संख्या वाढत आहे दहा पटीनं, बरोबर, तर खालची संख्या देखील या ठिकाणी दहा पटीनंच या ठिकाणी वाढणार आहे. नऊ गुणाकारात दहा तर नऊ दहा नव्वद. आता इथं बघा बेटा, शंभर टक्क्यावरनं नव्वद टक्के झाले तर कमी किती आले, कमी आले दहा टक्के, तर दहा टक्क्याचा तोटा होईल. ऑप्शन क्रमांक डी मध्ये प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटून जातं. ठीक आहे, एक असाच प्रश्न, त्यानंतर मी अजून टाईप चेंज करतोय. एका वस्तूची खरेदी किंमत आणि विक्री किमतीचं गुणोत्तर वीसास आठ, खरेदी किमतीचं वीस, विक्री किमतीचं आठ.
शेकडा नफा तोटा काढायचा आहे. खरेदी किमतीचं वीस आहे, मग वीस बरोबर शंभर टक्के, कारण खरेदी किमतीचं गुणोत्तर शंभर टक्के राहते. विक्री किमतीचं गुणोत्तर आठ आहे, तर इथं आठ बरोबर काय? बघा, या वीसचे झाले शंभर, म्हणजे संख्या वाढली पाच पटीनं, तर खालची संख्या देखील या ठिकाणी पाच पटीनंच वाढणार आहे. मग आठ गुणाकारात पाच, आठा पंचेचाळीस, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी येत आहे चाळीस टक्के. आता बघा, शंभर टक्क्यावरून चाळीस टक्के झाले, कमी किती आले? शंभरचे चाळीस झाले, कमी साठ आले, तर साठ टक्क्याचा तोटा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी मध्ये उत्तर आहे. एवढं सर्वांना समजलं असेल की या क्वेश्चनचा आन्सर कशा रीतीनं सॉल्व्ह केलाय. मित्रांनो, अशा लेवलचं गणित आहे, शॉर्टकटमध्ये सोडवता येतं. हे अशा पद्धतीचं गणित आहे, हे देखील शॉर्टकट पद्धतीने सोडवता येतं. हे अशा लेवलचं गणित आहे, हे देखील शॉर्टकट पद्धतीने सोडवता येतं. मित्रांनो, खूप अवघड लेवलचे गणित आहेत, जसं की हे गणित आहेत. मित्र हो, महत्त्वाची सूचना म्हणजे अशी की यूट्यूबला आपले क्लासेस होत नाहीत. तुम्ही या ज्या टेक्निक्स पाहताय या टेक्निक्स तुम्हाला यूट्यूबला बघायला भेटत नाहीत. जर खरंच या टेक्निक आवडत असतील, अशा पद्धतीनं संपूर्ण अभ्यासक्रम माझ्याकडून शिकायचा असेल तर तुम्ही आजच पोलीस भरतीची बॅच जॉईन करा. मित्रांनो, एक हजार रुपये खर्च करून योग्य मार्गदर्शन भेटत असेल तर काही वावगं नाही आहे. दोन तीन महिन्याचा आपलं रिचार्ज आहे, मोबाईलचं रिचार्ज, आपण आठ आठ हजार रुपयाचा मोबाईल वापरतो. जर हजार रुपये शिक्षणावर खर्च केला आणि त्याच्यामुळं आपण जर लाईफ टाईम आपल्याला वर्दी भेटत असेल तर काय हरकत आहे. शेवटी तुम्ही समजदार आहात, तुम्हाला वाटत असेल यावर्षी वर्दी मिळवायचं आहे तर मग मार्गदर्शन तसं लागेल. पोलीस भरती कॉम्बो बॅच आज फक्त नऊशे नव्याण्णवला भेटणार आहे. उद्यापासून या बॅचची फी वाढून जाईल. त्याचबरोबर पी वाय क्यू बॅच आहे, तलाठी भरतीची सात हजाराची बॅच आज नऊशे नव्याण्णवला आहे. आत्ताच प्ले स्टोअरला जा, YJ academy app download करा आणि ॲडमिशन घेऊन टाका. या ठिकाणी मी थांबतो आहे. धन्यवाद.